हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वीटी सिटी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मी गेली होती आदासा. आदासाला आहे एक प्राचीन गणपती मंदिर. ते तिथे गेलो आणि छानपैकी ऊन तर खूप होते, दुपारची वेळ होती म्हणून पटापट गेलो. आणि बघा ऊन कशी होती, उन्हीच्यानं खूप जास्त कसं तरी वाटत होतं मला तर, म्हणून मी जास्त वेळ काही थांबली नाही. आणि तिथे बघा खूप काही म्हणजे जुन्या काळाचे जे जाते वगैरे आहे, काही मूर्त्या आहे, ते सगळं काही तिथे पाहायला मिळालं. पण तिथं आता काही बांधकाम चालू होतं मंदिराचं, त्यामुळे ते खूप जास्त असं क्लीन वगैरे काही करून ठेवलेलं नव्हतं. नाहीतर ते मंदिरसुद्धा खूप छान आहे. आणि बघा इथे वेगवेगळे काय आहे हेही मला काही कळत नव्हतं. माझी मला सांगत होते आणि मी ते ऐकून ऐकून तुम्हाला पण सांगत होते. बघा मंदिर खूप मस्त असं मंदिर बनलेलं आहे. आणि हे मंदिर याला कलर वगैरे पेंट असं काहीही दिलेलं नाही आहे, फक्त ते म्हणतात त्याला खरप म्हणतात, त्याचंच मंदिर बनत आहे. बघा किती सुंदर असं मंदिर आहे, पेंट द्यायची सुद्धा याला गरज नाही, काही नाही. बघा गर्दीसुद्धा होती, दुपारची वेळ होती पण ऊन होती आणि सोबतच गर्दीसुद्धा खूप जास्त होती. बघा सगळीकडे ते बांधकाम चालू होते, त्यामुळे सगळं ते क्लीन वगैरे काही केलेलं नव्हतं. पण आम्ही चालत होतो आणि छानपैकी मंदिरसुद्धा पाहत होतो. बाप्पाचं दर्शनसुद्धा छानपैकी झालं आणि तिथे होते छानपैकी गणपती बाप्पा. बघा मस्त एक नंबर असा तिचा व्ह्यूसुद्धा होता, छान होतं. पण तिथे बांधकाम वगैरे हे सगळं चालू होतं, हे माहीत नाही काय होतं आणि मी सुद्धा कोणालाच विचारलं नाही. असेच मी शूट करत गेली आणि समोर समोर पाहत होती की काय आहे. बघा इकडे कसे पूर्ण गोटे गोटे ठेवून आहे आणि त्यालासुद्धा व्यवस्थित करणं चालू आहे. मग वरती गेलो आणि वरती सुद्धा थोडासा शूट वगैरे घेतला आणि मंदिर बघा किती छान असं दिसत आहे, मस्त. वाव, हे आहे आदासाचं मंदिर आणि याआधी सुद्धा मी इथे गेलेली होती. हे माझं दुसऱ्यांदा आहे जे गेलो. अचानकच आमचं बाहेर जायचं मूड झाला आणि मी निघालो. असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. तोपर्यंत बाय.